अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशन महाराष्ट्र राज्य अग्रवाल महिला संमेलन धुळेतर्फे संक्रांत निमित्त मातोश्री वृद्धाश्रमात वृद्धांना दैनंदिन वापरातील वस्तू भेट. धुळे शहरातील साक्री रोडवर असलेल्या मातोश्री वृद्धाश्रमात आज दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मातोश्री वृद्धाश्रमात या ठिकाणी अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशन महाराष्ट्र राज्य अग्रवाल महिला संमेलन धुळेतर्फे येथील वृद्धांना संक्रांत सणानिमित्त त्यांची देखील संक्रांत चांगली जावी, त्यांना लागणाऱ्या दररोजच्या दैनंदिन वापरात येणाऱ्या सर्व जीवनावश्यक वस्तू या ठिकाणी त्यांना किट वाटप करण्यात आली. 40 ते 50 किट या ठिकाणी वाटप करण्यात आली. यावेळी या किटमध्ये प्रामुख्याने साबण, ब्रश, दंतमंजन, मोजे, विक्स, बाम, तेल, ज्या रोजच्या दिनचर्यात वापरण्यात येणाऱ्या सर्व वस्तू या ठिकाणी वृद्ध माता पित्यांना या ठिकाणी वाटप करण्यात किट देण्यात आल्या. तर कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी चेअरपर्सन मीना मनोहर अग्रवाल, अध्यक्षा अनिता अग्रवाल, प्रोजेक्ट चेअरमन किरण अग्रवाल, तरुणा अग्रवाल आदी पदाधिकारीसह सविता मोदी, सरोज अग्रवाल, अनिता अग्रवाल, सुनीता अग्रवाल, उमा गोयल, अर्चना अग्रवाल, श्वेता मोदी, सरला मित्तल आदी सर्व महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होत्या. तर यावेळेस या ठिकाणी येथील वृद्धांबरोबर सर्व पदाधिकाऱ्यांनी महादेवाची आरती करून या ठिकाणी त्यांच्या सहवासात राहून संक्रांत सण हा उत्साहात साजरा केला. त्याचबरोबर असे अनेक समाजहित उपक्रम अग्रनारी प्रांतीय महिला असोसिएशन महाराष्ट्र राज्य अग्रवाल महिला संमेलन धुळेतर्फे राबविण्यात येत असतात. त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी वृद्धांसोबत संक्रांत साजरी करण्यात आली.
की तरह हम नचाते नहीं, गोपियों की तरह तुम नचाते नहीं।
पावनं
भर कर लगे। सियावर रामचंद्र की जय। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु दशरथ अजिर बिहारी। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम।
सनातन धर्म में सुना है, सेवा और दान के महत्व से अपने सात जन्मों के कर्म का फल हमें मिल प्राप्त हो जाता है और हमारे पाप कर्म नष्ट हो जाते हैं। मकर संक्रांति के दिन सूर्य को जो मकर शनि की मकर राशि में जो सूर्य को ग्रहण लगा था, तो दान और पुण्य से उनकी ग्रहण पीड़ा कम हो गई थी। उसी मकर संक्रांति का समय अवधान लेकर हमने आज वृद्धाश्रम में, अपने मातोश्री आश्रम में अग्रनारी धुलिया जिला अग्रनारी की ओर से, महिलाओं की ओर से कुछ किट दिया है और दान दिया है खाने पीने की चीज़ों का।
और उनके जो भी जरूरत
और उनकी जो ज़रूरत की सुबह चीज़ें थी, वो उनको हमने भेंट कर कर उनके साथ समय बिताकर आनंद को प्राप्त किया। इस कार्यक्रम में हमें सभी हमारी अग्रनारी की पदाधिकारी बहनों और बाकी सब कार्यकारिणी बहनों का सहयोग।
सबको नाराज
इथे मातोश्री आश्रमच्या मध्ये आजी आजोबांच्या या सगळ्या मंडळी आले आमच्या, त्यांनी सत्कार भेट दिली आम्हाला संक्रांती भेट म्हणून. आणि याच्या आमच्याकडे नेहमीच येतात त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो घरच्यापेक्षा. आणि आम्हाला आश्रम म्हणजे घर वाटतं, आश्रम नाही वाटत आम्हाला. आमचे सर म्हणजे एकदम चांगले आहेत आणि आम्हाला योग्य ते सोय सगळी मिळाली घरच्यापेक्षा. आणि दोन शब्द सांगून.